कोथरूडमध्ये कॉम्प्युटर इंजिनियर देवेंद्र जोगला मारहाण केल्याप्रकरणी कुख्यात गुंड gajanan marne यांना अटक करण्यात आली. 19 फेब्रुवारी रोजी गजा मारणे आणि त्यांच्या टोळी विरोधात कारवाई करण्यात आली होती. gajanan marne घटनास्थळी नसले तरी टोळी प्रमुख असल्यामुळे ते पोलिसांच्या रडारवर आले होते. आता अखेर पुणे पोलिसांनी त्यांना अटक केली. नक्की विषय काय झालाय, पुण्यातील कोथरूड भागात नक्की काय झालंय, आपण या व्हिडिओ मार्फत सविस्तर माहिती घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, 19 फेब्रुवारी रोजी कोथरूड परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून मिरवणूक निघाली होती. त्यावेळी मिरवणुकीच्या दरम्यान 4 जणांनी बाईकवरून जाणाऱ्या देवेंद्र जोग यांना कट मारला. यावर देवेंद्रने जाब विचारल्याने देवेंद्र जोग आणि त्या 4 जणांशी वादविवाद झाला आणि त्यामुळे ते चौघे मिळून देवेंद्र जोग यांना मारहाण करू लागले. या प्रकरणी कोथरूड पोलिसांनी चौघांविरुद्ध गंभीर कलम 307 खून करण्याचा प्रयत्न अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. कोथरूड पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली आहे, तर चौथा आरोपी बाबू पवार फरार आहे. बाबू पवार हा कुख्यात गुंड गजानन मारणेंचा भाचा असल्याचं सांगण्यात आले. या प्रकरणात आरोपी म्हणून अमोल विनायक तापकीर, ओम जिज्ञासू, किरण पडवळ आणि बाबू पवार यांचे नाव समोर आले. त्यानंतर बातम्यांमध्ये असंही सांगण्यात आलं की पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयात देवेंद्र काम करतो. पण यावर मुरलीधर मोहोळ यांनी उत्तर दिले. त्यावर ते म्हणाले, तो माझ्या कार्यालयात काम करत नाही, तो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, त्याला बेदम मारहाण झाली. हे समजल्यावर मी पोलिसांशी बोललो. शेवटी देवेंद्र असो किंवा कोणताही पुणेकर, माझ्या शहरात असं चालू देणार नाही. चूक करणारा कोणीही असला तरी त्याच्यावर गुन्हे दाखल करून कारवाई झाली पाहिजे. यामध्ये सहभागी असणाऱ्यांना वाचवायला कोणी येत असेल तर त्यांना पोलिसांनी सोडू नये. या प्रकरणी कठोर कारवाईच्या सूचना दिल्या असल्याचं मोहोळ यांनी म्हटलंय. त्यानंतर आता या मारहाणीवेळी स्वतः गजा मारणे जरी घटनास्थळी नसले तरी टोळी प्रमुख म्हणून रडारवर आले होते. कायद्याचे उल्लंघन करत नागरिकांमध्ये दहशत निर्माण केल्याने पूर्ण पोलिसांनी ही भूमिका घेत आता थेट gajanan marne यांना अटक केली. मुरलीधर मोहोळ यांच्या आदेशानंतर पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी तातडीने दखल घेतली. या प्रकरणावर तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Vishay Asay चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.